आज आपण या व्हिडिओमध्ये राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व किफायतशीर प्रवासी वाहतुकीचे साधन म्हणजे सर्वांची लाडकी लालपरी अर्थात राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एस टी बस होय. आजही सर्वसामान्य जनतेला एस टी बसचा प्रवास हा सुरक्षित, सुखाचा आणि कमी खर्चिक व समाधानाचा वाटतो. त्यामुळे महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून देखील एस टी ला ओळखले जाते. राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेल्या प्रत्येक गावखेड्यात जाण्यासाठी लालपरी ही प्रत्येकाला आपल्या हक्काची वाटते. गेल्या जवळपास पंच्याहत्तर वर्षांपासून ही लालपरी म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस राज्यातील जनतेच्या सेवेत रुजू आहे. अशातच एस टी महामंडळाचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. राज्यातील जिल्ह्याच्या ठिकाणच्या बस स्थानकांवर प्रवाशांना व सर्वसामान्य जनतेला आता वैद्यकीय सेवा देण्यासाठी राज्य शासनाने हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आपला दवाखाना ही योजना सुरू केली आहे व तसेच ग्रामीण व शहरी भागातील प्रवाशांच्या सोयीसाठी दिलासा देत महामंडळाच्या ताफ्यात दोन हजार दोनशे रेडी बिल्ट नवीन बसेस करिता निविदा देखील काढण्यात आल्या आहे. या दोन हजार दोनशे नवीन परिवर्तन एस टी बसेस येत्या मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. त्याशिवाय राज्यातील प्रत्येक बस स्टँडवर महिला बचत गटासाठी एक स्टॉल तर दहा टक्के माजी सैनिकांच्या विधवा पत्नींना व तसेच दिव्यांग बांधवांना बस स्टँडवर स्टॉल देण्याचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मार्ग परिवहन महामंडळाला दिले आहेत. एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी देखील मोठा दिलासा देण्यात आला आहे. प्रवाशांचा प्रवास हा अधिक आरामदायी व सुखदायक व्हावा व त्यांना कमीत कमी तिकीट दरात चांगली सेवा सुविधा मिळावी यासाठी या नवीन वर्षात आणखी तीन हजार चारशे पंच्याण्णव नवीन एस टी बसेस महामंडळाच्या ताफ्यात दाखल करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. काही दिवसापूर्वी अलीकडेच सह्याद्री अतिथीगृह येथे बुधवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एस टी महामंडळाची तीनशे तीनवी संचालक मंडळाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्य मार्ग परिवहन महामंडळाला हे आदेश दिले आहेत. दुसरे महत्त्वाचे म्हणजे एस टी बसमधून प्रवास करताना अनेकदा सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांमध्ये वाद होत राहतात, परंतु आता एस टी महामंडळाने डिजिटल प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कॅशलेस इंडियाच्या धर्तीवर प्रत्येक क्षेत्रात डिजिटल व्यवहार व्हावा यासाठी महामंडळाकडून पुढाकार घेण्यात येत आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने देखील एक पाऊल पुढे टाकत आता एस टीच्या प्रवासादरम्यान प्रवाशांना Q R code, U P I, PhonePe, Google पे द्वारे तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे सुट्ट्या पैशांवरून होणारी वादावादी थांबणार असून त्याचा फायदा प्रवाशांसोबतच महामंडळाला देखील होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.